नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नमस्कार, मी शीतल अशोक कोळी, आपल्या सगळ्यांचा लाडका आपला माणूस एस के. आज वडगाव सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीमध्ये माझी आई श्रीमती सुमन अशोक कोळी तसेच वॉर्डामध्ये आमचे बंधू गुरुप्रसाद यादव तसेच आपल्या सगळ्यांच्या लाडक्या नेत्या विद्याताई पोळ या नगराध्यक्षपदासाठी उभारलेल्या आहेत. तरी आपण सर्वांनी येत्या दोन तारखेला अ, कपाटे या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी भरघोस मताने विजयी करा. त्याचप्रमाणे या माझ्या नऊ नंबर वॉर्डातील यादव कॉलनी परिसर असेल, डवर गल्ली परिसर असेल, बिरदेव चौक परिसर असेल, कोरवी कोरवी गल्ली परिसर असेल, घुमट चौक, भजनी गल्ली, वाणीपेठ, बोरुड गल्ली, भोपळे गल्ली, सूर्यवंशी गल्ली, विवेकानंद पथ तसंच एस टी स्टँड परिसर, हा सर्व परिसर मला लहानाचा मोठा झाला असल्यामुळे येथील स्थानिक प्रश्न मला चांगलेच माहीत आहेत आणि आपण सर्वांनी मला ह्या अ, प्रभागाचा विकास करण्याची संधी द्यावी. माझ्यासोबत गुरुप्रसाद यादव तसेच आपल्या ताई आहेत, त्यामुळे ह्या प्रभागातील प्रश्न चांगल्या प्रतीने मार्गी लावण्याची मला तुम्ही संधी द्यावी हीच मी विनंती करतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे येत्या दोन तारखेला मंगळवारी कपाट या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या नेत्या विद्याताई पोळ यांना नगराध्यक्षपदासाठी तसेच गुरुप्रसाद यादव यांना नगरसेवक तसेच आमच्या आई श्रीमती सुमन अशोक कोळी यांना कपाट या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने विजयी करा. धन्यवाद.